तर मित्रांनो नमस्कार. मला आल्याला बघितलं कीच बैल उठला, कारण की त्याला जायचं कामावर. सकाळ सकाळीच त्याला टाकलं होतं खायला, कारण की त्याला आज लवकर कामावर जायचं आहे. पण हे त्याच्या बी लक्षात आले. मी आता गुरांना घेऊन जातो कामावर. गुरांना म्हणजे बैलांना. चिमन पुढे बघ. हां चला, आता बैलाला झुपलंय मी आवताला. ताव थाण्याचं आपल्याला भुईमुगाच्या शेतात. चल सर जय. आता बैलांना घेतले कामावर. चिमण्या पटपट चलशील बघ जरा, तुला तर कधी बी कटाळा कामाचा. कसं दमाने चलतोय, त्याला मार पाहिजे. मग मार असल्यावर नीट चालतो तो, म्हणजे जरा पटपट चालतो. हां, माझ्या वजने काहीच होणार ना, म्हणजे आवतच खाली बुडा ना, तर त्याच्यामुळे आता पप्पा आवत हाणतात, कारण की शेंगा जिथपर्यंत येत ना तिथपर्यंत आवत गेलं पाहिजे. माझ्या वजनाने तर आवत जातच नव्हतं, मग त्याच्यामुळे आता पप्पा आवत हाणतात, तर पप्पाच्या वजन जाते आवत खाली. चल सरज्या. आता पप्पाच्या वजन चांगला आवत खाली जाते. आणि आवत पण कसं दम्मा आणि चाललं पाहिजे, म्हणजे खाली बुडत बुडत झालं. आणखीन एक मुरडा आणायचं, मग लगेच सोडून द्यायचं, कारण की जेवढ्या शेंगा आज गोळा करायच्यात ना तर तेवढंच आवत आणायचं आहे. आवत आणून झालं की बैलांना इथं आवळ्याच्या झाडाच्या पलीकडून बांधायचं आणि खायला टाकायचे. आणि आपण आवत कशासाठी आणतोय तुम्हाला सांगू का? ह्या शेतात होता भुईमुगाचे वेल, तर भुईमुगाचे वेल आपण काढलेत, ते पलीकडं ढिगोर घालून ठेवलेत ना, तर त्याच्या शेंगा तोडून ठेवल्यात, पण काही शेंगा जमिनीत राहिल्यात जे आवत आणल्यानंतर वर येतात. हे बघा ही शेंग, ही शेंग, परत हे बघा इकडे ढेकूळ आलाय ना, तर ह्या ढेकळात बघा अशा शेंगा बसल्या असतात ना, तर त्याच्यामुळं हे बघा इथे एक शेंग बसली. हे बघा ह्या मातीत आहे ना एक शेंग आहे, तर ह्या शेंगा आपल्याला सापडायच्यात, तर त्याच्यामुळं आपण आवत आणतोय. हे बघा इथं एक दोन शेंगा निघल्यात, जे की ह्या जमिनीत जे शेंगा राहतात ना तर त्या काढायच्या असतात. एवढ्या शेंगा मला भेटल्यात. हे बघा इथे एक आहे आणि हे बघा इथे एक शेंग आहे. तर अशा शेंगा आता मी ह्या इकडे साईडला ठेवतो आणि इथं परत असं उकरलं ना तर शेंगा सापडतातच एक दोन, तर त्या शेंगा आपल्याला गोळा करायच्यात, कारण की ह्या भुईमुगाची व्हरायटीच अशी आहे ना की ह्याच्या शेंगा अशा जमिनीत राहतातच. तर हे बघा कुठं गेली री शेंग, इथं दिसली म्हणून वाटली मला. हा ह्या बघा ही एक शेंग उघडी पडली, इकडे एक शेंग उघडी पडली. तर ह्या अशा शेंगा शोधायच्यात, मग त्याच्यामुळंच ह्या बघा इकडे शेंग आहे, म्हणजे ह्या मातीत ही शेंग, तर ह्याच्यामुळं आपल्याला अवथाणायचं आहे, शेंगा उघड्या पाडायच्या सगळ्या. आता आवत येते महागारी.
कसं खांद्यापाशी लोड बसतोय बैलाच्या. तर काम तर काय 10 मिनिटात झालं, लगेच त्यांना खायला बी टाकलं. मागची गँग चालवली डाळिंबाच्या शेतात बांधायला. दोन वासरं, एक गाय. मी आपल्या तांबड्या वासराला बांधले हरण्याला. आता या पांढऱ्या पिल्ल्याला बांधून घेणार आहे, कारण दिवसभर मग परत हरण्याला परेशान करतं, तर त्याच्यामुळे त्याला आता दूध पिऊन देतो. त्याचं दूध पिऊन झालं ना, मग त्याला बांधून टाकतो. पांढऱ्या पिल्ल्याला चन्नात झाडाला बांधले आणि हरण्याला बांधलंय इकडंच हरण्याच्या मागच्या झाडाला. ही वासरी आज छान रवंथ करते बरं का. तब्येत बरी झाली वाटतं हिची आता. आता रवंथ गिळला तिने, आता परत काढेल थोड्या वेळाने. हे घे की बाई परत, मी आल्यामुळे बंद केला काही नाही. नाही, करायला लागली परत रवंथ. आता तब्येत बरी आहे तिची, चांगला रवंथ वगैरे करते आणि आज जरा फ्रेश पण आहे. मागच्या 2 दिवसापेक्षा आज फ्रेश आहे ती. इथं भुईमुगाचे येल आणले ह्यांना वाटायला. हे गंगा सरक, थांब नाही, सरक माग. ह्यांना सगळ्याला वाटायचे तर अदुगर अदुगर ह्या कडीच्याला टाकून घेतो, नाही तर चारा घेऊन मध्ये जाऊनच देत नाही ते कडीचे. शुभ श्रीधर तर गंगाबाई. परत आता सीताला टाकायचं आधी. सीताला इकडून जाऊन टाकतो. तर ही वृंदा जागेवरच आहे, म्हणजे इथंच आहे. आता बाकी हे पलीकडचे चार आहेत ना, हे तर जागेवरच असेल, पण वृंदा पण आज इथंच आहे, कारण शेतातून आणायचं आणि ह्यांना घरी टाकायचं खायला. आता आबाळ आले, पाऊस यायची शक्यता आहे, त्याच्यामुळे आम्ही शेंगा गोळा करून ठेवतो, कारण की आता बऱ्यापैकी चांगल्या वाळल्या शेंगा बघा, चांगल्या वाळल्या, थोड्या जरी भिजल्या ना तरी ओल्या होत्या, त्याच्यामुळे अगोदर शेंगा काढून घ्यायच्यात. पाऊस आला म्हणजे पिल्ल्याला तर उचलूनच न्यावं लागतंय घरात, घरात म्हणजे गोट्यात. भिजलं बस इथं. तसं छोट्या पिल्ल्याला भिजल्यावर काय होत नसतं, परंतु त्याचं दुखत आहे ना, तर त्याच्यामुळे त्याचं दुखत आहे, त्याच्यामुळे त्याला उचलून आणलं पटकन. त्याला पाऊस चालू राव थोडा थोडा, फोनमध्ये तर दिसत बी नाही, पण चालू आहे थोडा थोडा.
मित्रांनो, मी आता आलो गुरांच्या जागा बदलायला आणि जाताना मला बैलांसाठी मका घेऊन जायची. तर अगोदर ह्या गंगेची जागा बदलितो. मी चांगलं खाल्लंय, तर बघावं लागेल ना वृंदा जरशा गाया कुठं कुठे आहेत. मग त्यांच्या सगळ्यांना सापडून त्यांच्या जागा बदलावं लागते. पिल्ल्याची हरण्याची जागा बदलायची. गंगा तर सापडली इथं, म्हणजे बाहेरच होती. वृंदा एक आहे इकडं, बाकी जरशा गाया तर दिसत नाहीत. आता जागा बदलायची म्हणजे हे बघा, इथं गाय बांधलेली असते ह्या गजाला, लोखंडी गजाला. तर इथला गज काढायचा आणि गायला थोडंसं असं बाजूला घ्यायचं, जिथं गाय खायला लागेल. नवीन गवतात आली ना की खायला लागते, जिथं खायला लागेल ना तर तिथंच ही मेख अशी खाली राहून द्यायची. इथं चांगली जागा बघतो आणि इथं अशी मेख राहून द्यायची. झाली बांध, बदलली जागा. ही जी मेख नंतर मी पायाने खाली दाबली, कारण की गंगाला व्यसन नाही. व्यसन नसेल ना मोरकीला जास्त वडते. हिला व्यसन आहे, हलक्या हाताने जरी बांधली ना तरी काय अडचण नाही, कुठं जात नाही. बाबा आता सगळ्यात जागा बदलायची. हरण्या इथं आहे, आपली पांढरी पिलुडी इथं आहे, ही जर्शी गाय इथं आहे, एक पलीकडे आहे. जर्शी गायांच्या जागा बदलल्यात. परत आता चारा कमी होत आला, सारखे कंटिन्यू गुरं ह्या बागात आहेत ना, तर त्याच्यामुळे चारा संपत आला. म्हणजे कुठं कुठं हिरवा राहिला आहे जिथं आपण गुरं बांधले नाहीत तिथं, नाही तर बाकी जिकडं बांधलेत ना तर तिकडचा हे समोरचा चारा संपत आला आहे. इथं खिल्लरीची जागा बदलली. चारा आता थोडाच राहिला आहे, परत पावसाने सुरू व्हायला पाहिजे. कंटिन्यू 20-25 दिवस पाऊस पडायला पाहिजे. मग 20-25 दिवसात गुरं इकडं आले नाही ना, मग चारायला भरपूर येतं परत डबल. बघा पांढरे पिल्लू इथं मागं बांधले आणि हरण्या बी इथंच कुठंतरी बांधलाय. हे इकडं समोर हरण्या बांधलाय. सगळ्यांच्या जागा बदलल्या. बैलाला मका टाकून घेतो बरं. बैल उपाशी राहतात राव मका, पण आता एकदम टाकली ना नीट खात नाहीत, त्याच्यामुळे उपाशी राहतात. सरजा हाट पलीकड सरजा. बरं राहा उलटा उभा, टाकीतच नाही तुला, बसताच. आता आपण गुरांसाठी मका चालू केली बरं का. आता मी बैलांना मका घेऊन जाणार आहे. आणि इकडच्या साईडने लय मोठा पाऊस आलाय असं मला आवाजावरून अंदाज आहे, आणि खरंच पाऊस आलाय, चालू झाला. मी एवढी मका घेतो बैलांसाठी आणि घरी जातो. आता भिजणार तर 100%, कारण की पाऊस लय जवळ आलाय. एवढी मका घेऊन घरी आलो, भिजलं थोडासा, एक उगाच चटकार आला होता. पाऊस मोठा आला पण लगेच उघडला. मी भिजलो इथपर्यंत येईपर्यंत, मी आलो की लगेच उघडला. बैलांना मका खायला टाकली. 2 दिवस झालं बैल उपाशीच राहतात, कुट्टी नाही ना व्यवस्थित खात नाहीत नीट, आणि चरायला नाहीत, त्यांना काम आहे ते भुईमुगाचं, त्याच्यामुळे चरायला जात नाहीत बैल, खराब झालेत. आता थोडासा नॉर्मल पाऊस पडून आता आभाळ शांत झालंय.
पाऊस यायला पाहिजे म्हणजे थोडासा. चला, आता मी आलोय गुरं न्यायला. गुरं जे गिर गुरं आणि जर्शी गुरं भैयांनी नेले. आता मी आपलं पांढरे पिल्लू, खिलरी आणि हरण्या घेऊन जाणार आहे. पांढरे पिल्लू काय करतं, भैयाला लय परेशान करतं, म्हणजे सोडूनच देत नाही, अंगावर उड्या हाणतं. त्याच्यामुळं भैया त्याला घेऊनच जात नाही. म्हणजे मी नसेल तर घेऊन जातो भैया, पण मी असल्यावर भैया मग पांढऱ्या वासराला नेतच नाही, त्याला भैयाला परेशान करतं. मग आता ह्यांना घेऊन जातो मी. हरण्या, तसं हरण्या नाही जास्त परेशान करत, हरण्या जरा शहाणा ऐकतो, पण ते लयच लाडात येतं, पांढरा वासरू लय लाडात येतं. चला, त्यांना घरी घेऊन जातो मी. अगोदर पांढऱ्या वासराला सोडतो, मग हरण्याला सोडतो. हे बघा, इकडे वाटच बघतात घरी जायची. सोडले आता पिल्ल्याला, त्याला जातो घरी घेऊन. ए, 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 I, I, I. ती गाई तिला असं परेशान करते का नाही गाईला, कुठून जावं हेच कळत नाही त्याला. पी बाबा इथं दूध, परत तुला घरी गेल्यावर बांधायचंच. थांब थांब गाय. खिल्लरीला घरी आल्यावर मका खायला टाकली आणि वासराला टाकते थोडी. हे जरा मका आवडीने खातं ना, त्याच्यामुळे दुसरं काय खात नाही, पण मका जरा आवडीने खातं त्याच्यामुळं. आणखीन राखीव ठेवली, थोड्या वेळाने परत टाकायची.